अरे पाया झाला नारू तिथं बांधला कापूर, तिथं बिबव्याच काम अधमाशी तो अधम. रुसला घरचा गुलाम धनी करतो सलाम, तिथं चाकराच काम अधमाशी तो अधम. अरे रुसली घरची दासी धनी समजावी ती, तिथं बटकीच काम आणि अधमाशी तो अधम. महाराज म्हणतात, देवाऱ्यावर विंचू आला, देवपूजा नावडे त्याला. आता इथून निघाला देवाऱ्यावर, हातानं सारा तो झटका मारतोय. चप्पल घ्यावी तर देवाऱ्यावर निघालाय, पण इथून निघाला का त्याला चप्पलच घ्यावं लागते. देवाऱ्यावर विंचू आला, देवपूजा नावडे त्याला, तिथं पैंजराच काम अधमाशी तो अधम. आणि तुका म्हणे असल जाती जातीसाठी खाती हो माती. अरे जुगलबंदीचा इथे रंगू दे सामना, अरे जुगलबंदीचा इथे रंगू दे सामना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलो पुन्हा.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आलोय पुन्हा. तुझ्यासाठी आलोय पुन्हा. तुझ्यासाठी आलोय पुन्हा.
महाराजांनी सांगितलं, चिंचेच्या पानावर देऊळ रचिले, आधी कळस मग पाया. पण महाराज इथं म्हणतात, अरे देऊळ बांधिले, कळस साधिला आणि स्थापना ती केली लिंगा प्रती. अरे पाया जो खंदलांमध्येच भंगला, शब्द मावळला काय सांगू. अरे वरल्या मंडपी मुंगीने धरले, त्रिभुवन व्यापिले मुकुट्याने. आणि एका जनार्दनी मंडप उडाला, देव ही बुडाला देवळा सहित. दादा, कसं झालंय?
हल्ली ही कलियुग आहे, धावतं कलियुग आहे, कोणाला काय आवडेल सांगता येत नाही. मग सांगितलं दादा कोंडक्याचं. दादा कोंडके म्हणत होता, गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परत मेंढर बरी. पण जसं कलियुग बदललं तसं स्टाईल बदलली. मग दादा कोंडकेनं काय चालू केलं? आला महाराजा सोबत बँड बाजा, कुणी म्हणे आला यमराज, करू दुनिये बतिया, करू दुनिये बतिया. झालं. किती दिवस चाललं? दादा कोंडके गेला, तेवढ्यात मुंबईत अमिताभ बच्चन आला. ना धावत्या कलियुगाला काय आवडत सांगता येत नाही. काय म्हणतात, मुंबईत अमिताभ बच्चन आला, म्हणला, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया डॉन. ती बी आईच्या पोटात आला होता, पण तिची कला होती महाराज. सगळ्या देशाला हलवलं त्या कलेनं. झालं ती बी गाणं जुनं झालं, तवर लगेच काय आलं माहिती आहे? काला कवा काट खाएगा, काला कवा काट खाएगा. हो. स्वच्छ बोल म्हणते वरनं, कावळा कापून खायचा आहे. कावळा बी गेला. पुन्हा नवीन तरुण पिढी, झलक दिखला जा, एक बार आजा जा जा जा, एक बार आजा जा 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 जा. हो. एक बार आली झलक दाखवली. तुम्हाला सांगतो खरं, ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतं माझं कवा होईल, माझं कवा होईल. आणि ज्याला दोन होऊन झाले ती म्हणते उगं उगं या भानगडीत पडलो गेलं. लेकरं ह्याच्या बोकांडे, पिशव्या ह्याच्याच बोकांडे, मॅडम शबनम पुढे ह्याला मागं. ही आताच्या तरुण पिढीची अवस्था आहे महाराज. हा, कारण पहिले दिवस आता राहिले.